आणि मी आता तिसरी शिकते. आज तुम्हाला 15 ऑगस्ट विषयी एक चार शब्द सांगणार, ते तुम्ही शांततेत ऐकून घ्यायची मला विनंती. आज 15 ऑगस्ट आहे. आपण इथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. आज आपण त्या सर्व शूरांना वंदन करूया. स्वातंत्र्य दिन हा एक भारताचा राष्ट्रीय सण आहे. मला माझ्या भारताचा देशाचा खूप अभिमान आहे. मी माझ्या छोट्याच भाषेत
आपल्या भारत देशाला चला देऊया सलामी, चला देऊया सलामी आपल्या तिरंगी झेंड्याला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझे देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अर्णव nandkumar redekar. मी आता पहिली शिकतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. आजचा दिवस त्या शूरवीरांच्या बलिदानाची, त्यागाची आठवण करून देतो. मला माझ्या भारत देशाचा आणि मी भारतीय असल्याचा खूप अभिमान आहे. विविधतेत एकता, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, आमचा भारत देश महान. तिरंगा आमचा झेंडा उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आम्ही शानाची वाढू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
15 अगस्त 1947 यह दिन हमें नहीं भूलना चाहिए. हमारे देश को स्वतंत्र मिलाने के लिए बहुत सारे जवानों ने अपना
तो आज 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारताला स्वतंत्र
आणि क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्यांना स्मरण करण्यास आज
महात्मा गांधी हे एक महान स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी हे होते. आपण
आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक लोकांनी आपले बलिदान दिले आणि शेवटी त्यांचे बलिदान व्यर्थ गेले नाही व आपल्या देशाला 150 वर्षानंतर इंग्रजांकडून स्वातंत्र्य मिळाले. म्हणून आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा
विनंती. सावित्रीबाई फुले यांना भारतीय पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ओळखले जाते. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. सावित्रीबाईंच्या आईचे नाव लक्ष्मीबाई, वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. वयाच्या 9व्या वर्षी सावित्रीबाईंचा विवाह.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तान। है और माँ लोरियां गाती है, मध्यम मध्यम सी पवन चले, कोयलिया गीत सुनाती है। बच्चा वह आज भी चांद को चंदा मामा कहता है, जिस देश में।